राखीव जागा राहिली तर सत्यपाल साळवे असणार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, आमदार डॉ रत्नाकर गुट्टे यांचं वक्तव्य. गंगाखेड नगरपालिका निवडणूक जवळ येते. जर अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव राहिले तर नगरसेवक सत्यपाल साळवे हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राहणार असं दिनांक 3 फेब्रुवारी रोजी इंदिरानगर या ठिकाणी दुसऱ्यांदा आमदार झाल्याबद्दल सत्कार समारंभाप्रसंगी बोलताना डॉ रत्नाकर गुट्टे म्हणाले. यावेळी मंचावर आमदार डॉ रत्नाकर गुट्टे, राजाभाऊ सातपुते, नगरसेवक सत्यपाल साळवे, माजी नगराध्यक्ष राधाकिशन शिंदे, नगरसेवक प्रवीण काबरा, सय्यद चांद, नागनाथ कासले, राजू पटेल, शेख साबेर, अनिल मस्के, संतोष सुरनर, मास्क मॅन गोविंद शेंडगे हे उपस्थित होते. इंदिरानगर भागातील ढोर चर्मकार समाज बांधवांच्या वतीनं डॉ रत्नाकर गुट्टे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना गुट्टे म्हणाले, गंगाखेड शहराच्या विकास कामासाठी मी कटिबद्ध असून नगराच्या कोणत्याही प्रकारच्या समस्या असू द्या त्या सोडवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून करणार आहे. सत्यपाल साळवे यांनी जे काम झालं नाही ते मला प्रत्यक्ष येऊन भेटा, मी ते पूर्ण करतो. चर्मकार समाज बांधवांसाठी सभागृहाची मागणी असून ती जागा उपलब्ध करून लवकरच पूर्ण करणार असल्याचं यावेळी चर्मकार बांधवांना आमदार गुट्टे यांनी शब्द दिला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इंदिरानगर येथील महिला व चर्मकार बांधवांनी परिश्रम घेतले.
तर बाकी तुम्हाला पाहिजे ते मिळतंय, यापुढेही मिळेल, इथून मागे मिळालंय, आणखी तुमची काय व्यवस्था करायची ते करू, तुम्ही अजिबात काळजी करायचं कारण नाही. आणि फक्त आणि फक्त ओनली वन सत्यपाल सांगेल ते काय करायचं, ते दगडाला मत करा म्हणलं की दगडाला मत करायचं, कुठली गोष्ट काही करा म्हणलं की करायचं, काय विषय नाही त्याच्यामध्ये. आणि आता नगरपालिका तुमच्या सगळ्या ह्याच्यातून आहे, म्हणजे लोकभागातून, म्हणजे जनतेतून आहे. आपल्याला चांगला नगराध्यक्ष निवडून द्यायचा आहे. एससीचा जर पडलं तर ते नगराध्यक्ष सत्यपालच आहे. जर आरक्षण नाही जर पडलं तर आपल्याला दुसरा कोणाचा विचार करावा लागेल. जर एससी समाजाला जर पडलं, बुद्ध समाज एससी समाज जर पडलं तर काही विषयच नाही. कारण का हिंदूच्या लोकांचीच म्हणजे सांगतात किंवा सत्यपाला द्या साहेब म्हणून. बरेच लोक असे आहेत की मला म्हणतात किंवा सत्यपाला तुम्ही उमेदवारी द्या. मार्केट असेल, व्यापारी असेल, कुणीही असो, किंवा तुम्ही त्याला काम द्या, म्हणजे त्याचं काम चांगलं आहे, सगळीकडे संबंध चांगले आहेत त्याचे, अख्ख्या गंगाखेडमध्ये चांगले संबंध आहेत त्याचे. त्याच्यामुळे निश्चितच आपण त्याच्या पाठीमागे राहा, तुमचं सर्व काम करेल असा त्याच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. आणि तुमचं कुठलंही काम काही जर काही प्रॉब्लेम आला, सत्यपालनं कुठली गोष्ट नाही केली की डायरेक्टली माझ्याकडे यायचं, पण माझ्याकडे याची गरज पडणार नाही, कारण का सत्यपालला माहीत आहे तो त्याचं काय करायचं, माझ्यापेक्षा जास्त काय गरज असेल त्याला अगोदर कळतं आणि तो करतो. त्याच्यामुळं यापुढे या विभागामध्ये या याच्यामध्ये बगर घराचा माणूस राहू नये, बगर पाण्याचं, बगर लाईटीचं, बगर विकासाचं माणूस राहू नये. सगळ्यांना निश्चितच विकासाच्या माध्यमातून सगळ्यांची सोय होईल, सगळ्यांचा विकास होईल. आणि तुम्हाला एक सभागृह पाहिजे. सभागृहासाठी आता मी आत्ताच सत्यपालला सांगितलं की इथं कुठं जर प्लॉटिंग येत असेल तर जे ओपनिंग स्पेस असतो ते एका बाजूला करून तिथं आपण एक चांगलं मंदिर बांधून टाकू. आणि मंदिर असेल ना तुमचं, चर्मकारांचं मंदिर आहे का? मग बांधा ना मंदिर तुम्ही. हे दे रे जागा यांना कुठंतरी. हां, लावा जोड कुठं द्यायची जागा. तर हे समाज इमानदार आहे. चर्मकार समाज म्हणजे इमानदार समाज आहे.
सर, खुली जगह है ना नीचे एक आधा, मैं मेरे तरफ से एक आधा गुंठा मैं यहाँ से नीचे दे दूंगा सब. मेरी खुली जगह है नीचे बाजू में.
हाँ, इसकी जगह है बोल रहा है, ये गुंठा ये देगा बोल रहा है.
नीचे निकले लिए मोकड़ी.
हाँ हाँ,
मेरे काका की और मेरी मिला के उनके राय करके दे दूंगा उनको.
ठीक आहे, ठीक आहे. तुमचं सभागृहाचं आपण जागा अवेलेबल झालं की ते करून टाकू. तुमचं मंदिराचं झालं की मंदिराच्या पुढे सभागृह लागतंय आणि मंदिर तुमचं झालं पाहिजे. मला वाटतं साईनाथ महाराजच ना? हां, रोहिदास महाराज. हां हां, तर त्यांचं निश्चितच सगळे समाज आपल्या आपल्या याचं मंदिर बांधायला तर तुम्हीही बांधा, त्याचा सहकार्य करू एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak News.